तर शेतकऱ्यांचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे विविध मागण्यांसाठी. अक्षरशः शेतकऱ्यांनी हंबरडा फोडलेला आहे. कारण
बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्ता जो या भागातल्या शेतकरी बांधवांच्या काही शेतातनं जातोय, तिथे जे त्यांना शासनाकडनं मिळणारा मोबदला आहे याच्यामध्ये प्रचंड अशी तफावत आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांना परवडणार देखील नाही असे भाव लावण्यात आलेले आहे. काही शेतकऱ्यांना त्यांची जमीन भूसंपादन केल्यानंतर त्यांच्याकडे ते भूमिहीन होणार आहेत, असेही काही शेतकरी आहेत ज्यांचा काही उदरनिर्वाह फक्त शेतीवर चालतोय असे शेतकरी बांधव त्याच्यात आहेत. असं असताना शासनाने जे दर लावलेले आहेत हा शेतकऱ्यांवरती केलेला अन्यायच म्हणता येईल आपल्याला, कारण ज्या दरामध्ये शासन ती जमीन भूसंपादित करते, जबरदस्तीने भूसंपादित करते, म्हणजे त्यांना विश्वासात न घेता शासनाने त्यांच्या जमिनीवरती स्वतःचं नाव लावण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांनी गेले दीड वर्ष झाले ते आंदोलन करतायत, निवेदनं दिलेली आहेत की एकदा आम्हाला शेतकरी बांधवांना विश्वासात घ्या, पण जबरदस्तीने त्यांच्या सगळ्या जमिनी ताब्यात घेऊन त्याच्यावर नावं लावण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होतंय. याच्या विरोधात आज प्रचंड असा मोर्चा तहसील कार्यालयावरती काढण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये सरकार हे शेतकऱ्यांच्या किती विरोधात आहे हेच या घटनेतून दिसून येत आहे की शेतकरी बांधवांना सगळी त्यांचे शेतीचे कामधंदे सोडून आज तहसील कार्यालयावरती मोर्चे काढून त्यांच्या हक्कासाठी लढावं लागतंय.
तर एक.
अधिवेशनामध्ये सरकार आज अशा अनेक गोष्टींवरती आता अर्थसंकल्प त्यांनी सादर केलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये तुम्ही बघितलं की शेतकरी बांधवांसाठी फार काही दिले गेलेलं नाही आहेत. अनेक ठिकाणी आत्ता मी तुम्हाला सांगितलं या योजनेच्या माध्यमातून महिलांनाही नाहक त्रास कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी होतोय. अशा अनेक गोष्टी आहेत. त्या गोष्टीसाठी जर कोणी लढत असेल आणि लढताना दडपशाही आपल्याला बघायला मिळते की सरकारच्या माध्यमातून जे लोक आवाज उठवण्याचा प्रयत्न करतायत, लोकांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यावरती सरकार दडपशाही करून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच हे सगळं निषेधार्थ आहे.